Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
एकंदरीतच महायुतीकडून सुहास बाबर हे उमेदवारी फायनल झालेले आहेत. तुम्ही आता जसं सांगितलं की एकास एक लढत झाली तर त्या विरोधकांचा पाडाव करू शकतो. सुहास बाबर आता येतील असं वाटतंय का?
एकंदरीत परिस्थिती जर लक्षात घेतली, विशाल पाटलांना मिळालेलं मताधिक्य जर लक्षात घेतलं आणि शिवसेनेला या ठिकाणी पडलेली 17-18 हजार मतं जर लक्षात घेतली तर या ठिकाणी 35 ते 36 हजार मतदान विरोधात अजून आहे. लीड 35 ते 36 हजाराचं लीड विरोधात. आता कोण म्हणतील ती मतं आमचीच होती, तिकडचे म्हणणार ही मतं आमचीच होती. हा ज्याचा त्याचा विषय आहे. हा विधानसभेची वाट बघतोय.
अजित पवार गटाचे वैभव पाटील यांची देखील तुम्ही भेट घेतली होती, ते देखील तुमच्याकडे येण्यासाठी इच्छुक.
हे बघा, प्रत्येकाला आमदार व्हावं असं वाटतंय, त्यामुळे प्रत्येकाची भेट घेणं आमचं काम आहे. लढायचं नाही लढायचं त्यांची भूमिका आहे. आम्ही सक्षम उमेदवाराच्या शोधात आहोत आणि म्हणून ज्याला आमदार व्हायचं आहे त्याला अपक्ष होऊन आमदार होणं एवढं सोपं नाही. महाविकास आघाडीतनं उभा राहिल्याशिवाय तो आमदारकीचं स्वप्न पाहू शकत नाही. कोणीही असेल,
कोण असेल सक्षम उमेदवार?
कळेल ना तुम्हाला. तर तुम्हाला एवढं सांगतो, 100% मी मागेही सांगितलं होतं, खानापूर मतदारसंघामध्ये गोड बातमी तुम्हाला येईल. वैभवदादा पाटील असतील, सदाशिवभाऊ पाटील असतील, राजेंद्रनाथ देशमुख असतील, गोपीचंद पडळकर, ब्रह्मानंद पडळकर असतील, या सर्वांची मी भेट घेतलेली आहे आणि मी या सर्वांना सांगितलंय, आपला शत्रू जर त्या ठिकाणी आपल्याला हरवायचं असेल, आपल्याला चितपट करायचं असेल तर आपण सर्वांनी एकजुटीनं एक ताकदीनं एकत्र आलं पाहिजे. आता आपण जर पाहिलं तर हे जे इच्छुक उमेदवार आहेत ते सगळे महायुतीचे उमेदवार आहेत. इथे तर जागा आता मिंदे गटाला मिळणार आहे, त्यामुळे या बाकीच्यांनी फक्त त्यांच्याकडे बघत बसायचं नसेल तर त्यांच्या व्यासपीठावर जाऊन त्यांचा प्रचार करायचा आणि त्यांचा प्रचार केला तर ह्यांचे कार्यकर्ते यांना जोड्यान मारतील. कुणाला वाटतंय मशाल हाती घ्यावी, कुणाला वाटतंय तुतारी हाती घ्यावी, कुणाला वाटतंय विश्वजित कदम मोठे नेते आहेत, शेजारचे आहेत, आपल्याला ताकद देतील म्हणून हात आपण हातात घेऊया. असं प्रत्येक नेता हा वेगवेगळ्या संभ्रमामध्ये त्या ठिकाणी आहे. हे बघा, मी सुद्धा इच्छुक आहे. माझं सुद्धा मन म्हणते की आता मी या विधानसभेमध्ये लढलं पाहिजे, आपल्याला आता महाविकास आघाडीला चांगलं पोषक वातावरण आहे. अहो दादा, या निवडणुकीमध्ये उद्धवजी ठाकरेंच्या भूमिकेमुळे वसंतदादांना नातू आहे हे ह्या निवडणुकीमुळे कळलं, शिवसेनेमुळे कळलं. नाहीतर वसंतदादांचा नातू म्हणून तुमची काय कीर्ती पाहिजे होती, तुमचं काय काम पाहिजे होतं, तुमचा काय रुतबा पाहिजे होता. पण गेल्या 10 वर्षामध्ये आपण कुठेही मतदारसंघामध्ये दिसला नाही.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय, मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
आटपाडीचे नेते राजेंद्र अण्णा देशमुख आणि शिवसेना ठाकरे गटाचे सांगली जिल्हाध्यक्ष संजय विभुते यांची नुकतीच भेट झालेली आहे आणि या भेटीने खानापूर मतदारसंघात खळबळ माजलेली आहे. आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष संजय विभुते आहेत. बापू, काल नुकतीच तुमची देशमुख यांची भेट झाली, काय नेमकं सांगाल?
गेले अनेक दिवसांपासून खानापूर मतदारसंघामध्ये वेगळ्या पद्धतीचं वातावरण सुरू होतं. या मतदारसंघामध्ये तुल्यबळ उमेदवार मिळणार नाही अशा पद्धतीच्या वल्गना काही लोक करत होते. या मतदारसंघामध्ये मिंदे गटाचा उमेदवार जाहीर झाल्यानंतर एकास एक लढत करण्याच्या दृष्टिकोनातून सर्वच विरोधक त्या ठिकाणी प्रयत्न करतायत. हा मतदारसंघ शिवसेनेकडे असल्यामुळं या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा आमदार निवडून आला पाहिजे, तो उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या आणि बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचा असला पाहिजे. तात्पुरते नेते आल्यानंतर बाळासाहेबांचा आणि आनंद दिघेंचा फोटो वापरणारा आमदार आम्हाला इथं नको आहे. आम्हाला तो शिवसेनेची विचारधारा घेऊन चालणारा उमेदवार आम्हाला या ठिकाणी आमदार म्हणून करायचा आहे. आणि म्हणून गेले अनेक दिवस या ठिकाणी मतदारसंघामध्ये चाचपणी करत असताना माझ्या असं लक्षात आलं की आपल्याला जर या मतदारसंघामध्ये एक आमदार तो निस्वार्थी असला पाहिजे, तो कार्यकर्त्यांची मनं जपणार असला पाहिजे, सर्वसामान्य तळागाळातल्या कार्यकर्त्यांना ताकद आणि बळ देणार असला पाहिजे. असा आमदार म्हणून जर आपल्याला या मतदारसंघात द्यायचा असेल तर कोणतरी नवीन चेहरा एक आपल्याला काढला पाहिजे. आणि हा उद्देश डोळ्यापुढे ठेवून आम्ही या ठिकाणी ब्रह्मानंद पडळकर यांच्याशी संपर्क केला, गोपीचंद पडळकर यांच्याशी संपर्क केला. ते दोघेही माझे मित्र आहेत. राजकारणात जरी वेगळ्या पक्षात असले, आमच्या विरोधाच्या विरोधी पक्षात असले तरी सुद्धा एकीकडे आम्ही दोघांनी जिल्हा परिषद निवडणूक त्या ठिकाणी लढलेली आहे. त्यामुळं गोपीचंद पडळकर आणि यांची भूमिका अशी होती की आता आम्ही कुठेतरी राजकारण पवारांच्यावर टीका करून उभा केले आणि परत त्याच महाविकास आघाडीमधून येऊन उभा राहणं म्हणजे एका आमदारकीसाठी आमच्या विचाराला तिलांजली देण्यासारखा प्रकार आहे. आणि म्हणून एक साधा सोबर सॉफ्ट कुणाच्याही मनात न रुतणारा चेहरा म्हणून ज्या वेळेला आपण पाहतो त्यावेळेला या मतदारसंघामध्ये एकच चेहरा आठवतो आणि तो म्हणजे राजेंद्र अण्णा देशमुखांचा. मी गेल्या आठवड्यामध्ये हर्षवर्धन देशमुख यांना फोन केला, ते म्हणले अण्णा राजस्थानला काही कामानिमित्त गेलेले आहेत, पुढच्या आठवड्यात येत आहेत, आलं की मी आपल्याला फोन करतो, आपण या. आणि त्यानुसार परवा त्यांचा मला फोन आला आणि एक सदिच्छा भेट म्हणून त्या ठिकाणी मी गेलो, त्यांना भेटलो, मतदारसंघातल्या गप्पा गोष्टी झाल्या आणि त्यानंतर अण्णा तुमची उद्याच्या 2024च्या विधानसभेबद्दलची भूमिका काय विचारल्यानंतर अण्णांनी आपली भूमिका सकारात्मक सांगितली. मी लढणार आहे, मी यावेळेला कसल्याही परिस्थितीमध्ये आटपाडी तालुक्यातील सर्वसामान्य जनतेच्या अपेक्षा घेऊन मतदारसंघाच्या रणांगणामध्ये उतरणार आहे, अशा पद्धतीची त्यांनी या ठिकाणी माझ्याशी चर्चा केली. आणि त्यामुळं परवा मागच्या आठवड्यामध्ये उद्धवजी ठाकरे आणि संजय राऊत साहेब, भास्कर जाधव साहेब यांची जी मिटिंग आमची सांगली जिल्ह्यातल्या मतदारसंघाबाबत झाली, त्या अनुषंगाने त्यांना आम्ही राजेंद्र अण्णांच्याबद्दल सुचवलं तर त्यांनी सांगितले की जावा, त्यांना भेटा आणि त्यांची भूमिका समजून घेऊन मातोश्रीवर त्यांना चहाचं निमंत्रण द्या. आणि म्हणून ती भूमिका, तो निरोप घेऊन मी या ठिकाणी अण्णांना भेटलो, बाकी काही नाही.
खरं तर तुम्ही सांगितलं की या मतदारसंघात एकास एक लढत झाली पाहिजे, परंतु इथं बघितलं तर महायुतीतले जवळपास दोघं तिघं उमेदवार आहेत, इकडे विरुद्ध याच्यातले काही उमेदवार तुम्ही सांगताय, मग कसं लढत तुमची?
हे बघा, प्रत्येकाला वाटतं की आपल्या प्रतिस्पर्ध्याला आपल्याला हरवायचं आहे. आणि आता महाराष्ट्रातल्या सर्वच विधानसभेतली जर आपण परिस्थिती लक्षात घेतली तर भारतीय जनता पार्टीनं जे राजकारण या महाराष्ट्रामध्ये सुरू केलंय, द्वेषाचं राजकारण, जाती जातीमध्ये भांडणं लावायचं राजकारण, धर्माधर्मामध्ये द्वेष पसरवण्याचं राजकारण, पक्ष फोडायचं राजकारण, आमदारांना खासदारांना ईडीची भीती दाखवायची फोडायचं राजकारण, हे जे राजकारण सुरू केलंय ह्या सगळ्या राजकारणाला महाराष्ट्रातली जनता कंटाळली. आणि म्हणून लोकसभेला आपण पाहिलं की एकमुखी महाविकास आघाडीला लोकांनी मतदान केलं. आता तीच परिस्थिती विधानसभेला आहे. आणि म्हणून ज्यावेळेला आपण विचार करतो की आपल्याला महायुतीचा उमेदवार हरवायचा आहे, त्यावेळेला आपल्याला एकाच एक लढत होणं गरजेचं आहे. आणि म्हणून वैभवदादा पाटील असतील, सदाशिवभाऊ पाटील असतील, राजेंद्रनाथ देशमुख असतील, गोपीचंद पडळकर, ब्रह्मानंद पडळकर असतील, या सर्वांची मी भेट घेतलेली आहे. आणि मी या सर्वांना सांगितलंय, आपला शत्रू जर त्या ठिकाणी आपल्याला हरवायचा असेल, आपल्याला चितपट करायचं असेल, तर आपण सर्वांनी एकजुटीनं एक ताकदीनं एकत्र आलं पाहिजे. आणि म्हणून नाही, अजून त्याला वेळ आहे.
पण असं घडत नाही ना.
शेवटी प्रत्येकाला वाटतं की महाविकास आघाडीचं जे वादळ आता या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये घोंगावते, यामध्ये सर्वसामान्य कार्यकर्ता सुद्धा आमदार होऊन निघणार आहे, अशी परिस्थिती आहे. बघा ना तुम्ही, लोकसभेला भास्करराव भगरे सारखा सर्वसामान्य शिक्षक त्या ठिकाणी खासदार झाला, आमचे सोनावणे बजरंग खासदार झाले. असे अनेक उदाहरणं मी तुम्हाला सांगू शकतो की सर्वसामान्य कार्यकर्ता त्या ठिकाणी खासदार झाला. आणि मग अशा वेळेला या मतदारसंघात देखील महाविकास आघाडीला पोषक असं वातावरण असताना प्रत्येकाला वाटतं, आता आपण जर पाहिलं तर हे जे इच्छुक उमेदवार आहेत ते सगळे महायुतीचे उमेदवार आहेत.
इथं तर जागा आता मिंदे गटाला मिळणार आहे, त्यामुळे या बाकीच्यांनी फक्त त्यांच्याकडे बघत बसायचं, नसेल तर त्यांच्या व्यासपीठावर जाऊन त्यांचा प्रचार करायचा आणि त्यांचा प्रचार केला तर ह्यांचे कार्यकर्ते यांना जोड्यान मारतील, अशी परिस्थिती खानापूर मतदारसंघातली आहे. त्यामुळे या सगळ्याला भूमिका त्या ठिकाणी या मतदारसंघामध्ये विरोधाची घ्यायची आहे. परंतु नेमकी काय भूमिका घ्यायची? कुणाला वाटतंय मशाल हाती घ्यावी, कुणाला वाटतंय तुतारी हाती घ्यावी, कुणाला वाटतंय विश्वजित कदम मोठे नेते आहेत, शेजारचे आहेत, आपल्याला ताकद देतील म्हणून हात आपण हातात घेऊया. असं प्रत्येक नेता हा वेगवेगळ्या संभ्रमामध्ये त्या ठिकाणी आहे आणि प्रत्येकाला असं वाटतं की मी या मतदारसंघातला इच्छुक उमेदवार आहे आणि मला यावेळेला लढलं पाहिजे, मला यावेळेला जिंकलं पाहिजे. परंतु असं होत नाही. आपल्याला जर या इथली निर्णायक लढाई जर आपल्याला जिंकायची असेल तर आपल्याला लढत ही एकास एकच करावी लागेल. कदाचित एखाद्याला थांबावं लागेल, एवढी पंचवार्षिक योजना थांबावी लागेल. आपल्याला जर समोरच्या शत्रूला, हा बलाढ्य शत्रू आहे लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे मित्र जे मिंदे आहेत किंवा अजितदादा गट आहे, हे या महाराष्ट्रामध्ये प्रचंड कोट्यावधी, हजारो कोट्यावधीचा घोटाळा करून यांनी पैसे लाटून ठेवले विधानसभेसाठी. त्यामुळे हे आता एवढा मोठा हत्ती तयार झाला आहे. त्या हत्तीला पाडायचं असेल तर आपल्याला एक मुंगी बनवून त्याच्या कानात शिरावं लागेल आणि मग त्याला पाडावं लागेल. यासाठी काही जणांना त्याग आणि बलिदान द्यावं लागेल. आणि म्हणून माझी आपल्या माध्यमातून विरोधातल्या सगळ्या, बघा मी सुद्धा इच्छुक आहे, माझं सुद्धा मन म्हणते की आता मी या विधानसभेमध्ये लढलं पाहिजे, आपल्याला आता महाविकास आघाडीला चांगलं पोषक वातावरण आहे, परंतु मी मातोश्रीचा सैनिक आहे. मला माझ्या पक्षाला आमदार निवडून आणायचा आहे, मला माझा स्वार्थ नाही साधायचा. मला या ठिकाणी काहीतरी लढायचं म्हणून लढायचं आणि आपण मतं घ्यायची म्हणून घ्यायचं, माझी हौस पुरवायची अशी परिस्थिती नाही. लक्षात घ्या, मला या ठिकाणी या मतदारसंघामध्ये जी गद्दारी झाली त्या गद्दारीला गाडून मला या मतदारसंघामध्ये परत उद्धवजींच्या विचाराचा भगवा फडकवायचा आहे. आणि म्हणून माझं सर्व विरोधकांना आव्हान आहे की तुम्ही भले तुतारी हातात घ्या, भले मशाल हातात घ्या, भले हात हातात घ्या, परंतु महाविकास आघाडीचा उमेदवार हा आपण एकास एक देऊन या मतदारसंघामध्ये परिवर्तनाची जी लाट आहे त्या परिवर्तनाच्या लाटेमध्ये महाविकास आघाडीचा आमदार आपण निवडून आणूया.
खरं तर या मतदारसंघामध्ये अनेक जण इच्छुक आहेत, परंतु या मतदारसंघात एक मोठा राजकीय ट्विस्ट निर्माण झालेला आहे. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर आणि संग्राम ओबीसी नेते संग्राम माने यांच्यामध्ये भेट झाली, काय इफेक्ट होऊ शकतो?
हे बघा, राज्यामध्ये आता मराठा आणि ओबीसी असे दोन वर्ग निर्माण झालेले आहेत. याचा जास्त फायदा हा मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये काही प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो. मी सुद्धा राज्यभर ओबीसीचं काम करतो. संग्राम नाना माझे चांगले मित्र आहेत, मित्र म्हणून आम्ही एकत्र आहोत, परंतु राजकीय भूमिका त्यांची वेगळी, माझी वेगळी. मी माझ्या पक्षाचा सच्चा कार्यकर्ता आहे.
त्यांनी वंचितमधून उमेदवारी घ्यावी का, त्यांनी वंचितमधून लढावं का, हा त्यांचा वैयक्तिक विषय आहे. परंतु ओबीसी, मराठा, वंचित हा फॅक्टर सांगली जिल्ह्यामध्ये नेमका कितपत काम करतो हा येणारा काळच ठरवेल. त्यामुळं ते जर लढत असतील वंचितमधून तर त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत आणि मित्र म्हणून शुभेच्छा द्यायला काही हरकत नाही.
खरं तर लोकसभा निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं होतं की नूतन खासदार विशाल पाटील आणि तुमच्यामध्ये अतिशय टोकाचा संघर्ष झाला, पण अजूनही उद्धव ठाकरेंची विश्वजित कदम असतील, विशाल पाटील यांची भेट झाल्यानंतर अजूनही तो शमलेला नाही.
नाही बघा, संघर्ष हा काँग्रेसच्या नेत्यांनी सुरू केलेला संघर्ष आहे. 2019ला एका वेगळ्या परिस्थितीमध्ये ही महाविकास आघाडी निर्माण झाली आणि या महाविकास आघाडीमध्ये गेल्या वेळेला 2019ला जे एकमेकाच्या विरोधात लढलेले पक्ष आहेत ते आता 2024ला एकत्र महायुतीच्या विरोधात लढत आहेत. त्यामुळं जागा वाटप करत असताना वेगवेगळ्या अडचणी त्या ठिकाणी येतात आणि मला वाटते ठीक आहे, कदाचित आमचं जागा या ठिकाणी देताना चुकलं असेल, गृहीत धरून चला, परंतु महाविकास आघाडीचा धर्म म्हणून मित्र पक्षांनी पाळला पाहिजे, तो या मतदारसंघात पाळला गेला नाही. ही सल उद्धवजी ठाकरे आणि प्रत्येक शिवसैनिकाच्या मनामध्ये आहे. आणि मग हे सगळे विसरून त्या ठिकाणी उद्धवजी ठाकरे यांनी दिल्लीमध्ये विश्वजीतजी कदम आमचे नेते आहेत, विशाल पाटील यांना भेट दिली होती आणि झालं गेलं सगळं विसरून आता परत आपण विधानसभेला एकजुटीनं महाविकास आघाडी म्हणून ताकदीनं पुढे जाऊया, या पद्धतीची भूमिका स्वतः या दोन्ही नेत्यांनी काही वेळेला प्रिंट मीडिया पुढे, इलेक्ट्रॉनिक मीडिया पुढे आपल्याला बोलून दाखवलेले आपण पाहिले असेल. परंतु त्यानंतर सुद्धा या जिल्ह्याच्या खासदारांनी आटपाडीमध्ये जे भाष्य केलं की या ठिकाणी ज्या खासदारांना भारतीय जनता पार्टी नको, भारतीय जनता पार्टीचा खासदार संजय काका नको म्हणून लोकांनी यांना विरोध म्हणून विशाल पाटलांना निवडून दिलं, त्याच मतदारांचा विश्वासघात, त्याच दलित, मुस्लिम, बौद्ध, ओबीसी, मराठा या सगळ्या मतदारांचा विश्वासघात या खासदारांनी केला आणि त्यांनी सांगितलं की मिंदे गटाच्या आमदारकीच्या उमेदवाराला आमचा पाठिंबा लाखोचे मताधिक्य तुम्हाला मिळावं, हे स्टेटमेंट त्यांनी जाहीर केले. हे काय मी त्यांच्यावर आरोप करत नाही. त्यांनी आता म्हणले की बाबा काही लोकांना टीव्ही पुढे यायची घाई आहे, काही लोकांना टीव्ही पुढे दिसावं लागतं. अहो दादा, या निवडणुकीमध्ये उद्धवजी ठाकरेंच्या भूमिकेमुळे वसंतदादांना नातू आहे हे ह्या निवडणुकीमुळे कळलं, शिवसेनेमुळे कळलं. नाहीतर वसंतदादांचा नातू म्हणून तुमची काय कीर्ती पाहिजे होती, तुमचं काय काम पाहिजे होतं, तुमचा काय रुतबा पाहिजे होता. पण गेल्या 10 वर्षामध्ये आपण कुठेही मतदारसंघामध्ये दिसला नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता भारतीय जनता पार्टीच्या खासदाराच्या विरोधात आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये प्रचंड लाट होती. त्या ठिकाणी उमेदवार पाहिजे होता लोकांना आणि ते उमेदवार चंद्रहार पाटील म्हणून त्या ठिकाणी नावारूपाला आले असते तर सांगली जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा खासदार झाला असता, 2-3 परत आमदार झाले असते, महानगरपालिकेला, जिल्हा परिषद पंचायत समितीला शिवसेनेचं प्राबल्य झालं असतं. या भीतीपोटी फक्त या प्रस्थापित लोकांनी शिवसेनेच्या उमेदवाराला मान्यता दिली नाही, नाहीतर तो सुद्धा पाटीलच आहे, डबल महाराष्ट्र केसरी आहे, निष्कलंक आहे, त्याच्याकडे काही साखर कारखाने नाहीत.
आता आमदारकीला इच्छुक आहेत का उमेदवार?
नाही. हे बघा, खासदारकीला लढल्यानंतर त्यांनी स्पष्ट केले की मी काय आमदारकी लढणार नाही, पक्ष जो उमेदवार आहे त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची माझी भूमिका आहे. आणि म्हणून विशाल पाटलांचं माझं वैर नाही, माझी एक भूमिका आहे. तुम्ही सहयोगी सदस्य म्हणून ज्या वेळेला तुम्ही काँग्रेसचं सदस्यत्व स्वीकारलं आणि तुम्ही ज्या वेळेला आजही प्रदेश उपाध्यक्ष म्हणून काँग्रेसचे काम करता, त्यावेळेला तुम्ही सांगली जिल्ह्यामध्ये जे राजकारण संजय काकांनी केलं, प्रत्येक तालुक्यात जाऊन कुरघोडे करण्याचं जे राजकारण केलं, त्या राजकारणाला कंटाळून सगळ्या लोकांनी त्यांना घरी बसवलं. तीच भूमिका तुम्ही 2 महिने जात नाही तोपर्यंत पार पाडायला लागला, प्रत्येक तालुक्यात जाऊन खोड्या करायला लागला. आमचं मत आहे तुम्ही खोड्या काढू नका. तुम्हाला जनतेनं खासदारकी ही या सांगली जिल्ह्याच्या मतदारसंघातल्या विकासासाठी तुम्हाला निवडून दिलेली आहे, यासाठी काय ताकद लावता येईल त्यासाठी तुम्ही ताकद लावा. याची जिरवायची, ह्याला शब्द द्यायचा, त्याला शब्द द्यायचा, आणि मी म्हणाल ती जिल्ह्यातली पत्थर की लकीर, माझा शब्द अंतिम. लगेच एवढ्या मोठ्या डोंगरावर जाऊ नका, अजून जमिनीवरून चालवा अशी माझी त्यांना इच्छा आहे. ते माझे चांगले मित्र आहेत, माझा त्यांना अजून सल्ला आहे. 100% आमच्या मनामध्ये विरोधाची सल आहे, पण ती सल विसरून आम्ही त्या ठिकाणी काम करायला तयार आहे. पण आमचा पक्ष ज्यांनी पळवला त्या लोकांना तुम्ही आमच्याच मतदारसंघात येऊन पाठिंबा दर्शवता, मग तो आमच्या जखमेवरची काढलेली टवके नाही, टवका नाही.
पण एकंदरीतच महायुतीकडून सुहास बाबर हे उमेदवारी फायनल झालेले आहेत. तुम्ही आता जसं सांगितलं की एकास एक उमेदवारी लढत झाली तरच ते आपण त्या विरोधकांचा पाडाव करू शकतो. सुहास बाबर आता येतील असं वाटतंय तुम्हाला?
हे बघा, कोण येणार आणि कोण पडणार हे जनता जनार्दन ठरवत असते. आणि एकंदरीत परिस्थिती जर लक्षात घेतली, विशाल पाटलांना मिळालेलं मताधिक्य जर लक्षात घेतलं आणि शिवसेनेला या ठिकाणी पडलेली 17-18 हजार मतं जर लक्षात घेतली तर या ठिकाणी 35 ते 36 हजार मतदान विरोधात अजून आहे. लीड 35 ते 36 हजाराचं लीड विरोधात. आता कोण म्हणतील ती मतं आमचीच होती, इकडचे म्हणणार ही मतं आमचीच होती, हा ज्याचा त्याचा विषय आहे. पण मला खात्री आहे की खानापूर मतदारसंघामध्ये बदलाचं वार आहे. खानापूर मतदारसंघामध्ये झालेल्या गद्दारीला गाडण्यासाठी इथला प्रत्येक कार्यकर्ता, इथला प्रत्येक शेतकरी, इथला प्रत्येक नागरिक, मतदार हा विधानसभेची वाट बघतोय.
अजित पवार गटाचे वैभव पाटील यांची देखील तुम्ही भेट घेतली होती, ते देखील तुमच्याकडे येण्यासाठी इच्छुक होते.
हे बघा, प्रत्येकाला आमदार व्हावं असं वाटतंय, त्यामुळे प्रत्येकाची भेट घेणं आमचं काम आहे. लढायचं नाही लढायचं त्यांची भूमिका आहे. शेवटी काय आहे, मतदारसंघामध्ये तुम्हाला माहित आहे, निवडणूक लढत असताना साम दाम दंड सर्व गोष्टीचा वापर केला जातो आणि कदाचित तो आमच्याकडे या मतदारसंघात कमी असावा म्हणून आम्ही सक्षम उमेदवाराच्या शोधात आहोत. आणि म्हणून ज्याला आमदार व्हायचं आहे त्याला अपक्ष होऊन आमदार होणं एवढं सोपं नाही. महाविकास आघाडीतनं उभा राहिल्याशिवाय तो आमदारकीचं स्वप्न पाहू शकत नाही. कोणीही असेल,
कोण असेल सक्षम उमेदवार
कळेल ना तुम्हाला. पण तुम्हाला एवढं सांगतो, 100% मी मागेही सांगितलं होतं, खानापूर मतदारसंघामध्ये गोड बातमी तुम्हाला येईल आणि या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा निर्णायक उमेदवार, तो जिंकणारा आमदारकीचाच उमेदवार, तो महाविकास आघाडीचा आमदार म्हणून त्या ठिकाणी प्रवेश केल्या केल्या लोक त्याला सन्मानानं वाजवत विधानसभेत पाठवतील, एवढं मात्र तुम्हाला मी नक्की सांगतो.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की खानापूर आटपाडी मतदारसंघात निश्चितच गोड बातमी येईल आणि यापुढचा आमदार हा महाविकास आघाडीचा असेल असं यावेळी विभूतींनी सांगितलेलं आहे. कॅमेरामन रोहित सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.